श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मशास्त्रानुसार कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी द्वादशी तिथीच्या प्रदोष काळात तुळशी विवाह साजरा केला जातो. पंचांगानुसार यंदा शुक्ल द्वादशी तिथी बारा नोव्हेंबर रोजी दुपारी चार वाजून चार मिनिटांनी सुरू होईल, तर ती दुसऱ्या दिवशी म्हणजेच तेरा नोव्हेंबर रोजी दुपारी एक वाजून एक मिनिटाने समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार तेरा नोव्हेंबरला तुळशी विवाह साजरा केला जाणार आहे. मान्यतानुसार देवउठणी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू क्षीरसागरातून चार महिन्याच्या योगनिद्रेतून जागे होतात आणि या दिवशी तुळशी विवाह हा केला जातो. सूर्यास्तापासून तीन तासाची कालावधी म्हणजेच साधारण दोन तास चोवीस मिनिटाचा प्रदोष काळ असणार आहे. या अनुसार तुळशी विवाहाचा शुभ मुहूर्त संध्याकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटापासून ते रात्री आठ वाजेपर्यंत असणार आहे आणि या काळातच तुळशी विवाह शाळीग्रामशी करावा. तुळशी विवाह केल्याने कन्यादानाचं पुण्य तर प्राप्त होतच होतं, पण आपल्या वैवाहिक जीवनामध्ये असणाऱ्या समस्या अडचणीसुद्धा दूर होतात आणि ज्यांच्या मुलांचा विवाह झालेला नसेल अशा मुलांचा विवाह जुळून येण्याचा योगसुद्धा जुळून येतो. आणि म्हणूनच जेव्हा आपण तुळशी विवाह करणार आहे त्यावेळेस आपल्याला तुळशीजवळ ही एक वस्तू ठेवायची. ही वस्तू ठेवल्यामुळे एका रात्रीतून आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तुळशी विवाह हा कार्तिक महिन्यातील द्वादशी तिथीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत साजरा केला जातो. देवउठणी एकादशीनंतर सर्व शुभ कार्याला सुरुवातही होत असते, तसेच लग्न सराईला सुद्धा सुरुवात होते. तुळशी ही विष्णूला प्रिय आहे. तुळशी विवाह हा वर्ष वार्षिक उत्सव म्हणून साजरा केला जातो. तुळशी विवाहाच्या दिवशी सुवासिन महिला उपवास ठेवून तुळशीची पूजा करतात. तसेच या दिवशी भगवान विष्णू यांच्या शालिग्राम रूपाच्या स्वरूपात तुळशीचा विवाह केला जातो. त्यानंतर चार महिन्यापासून जे शुभ कार्य थांबले आहे ते पूर्ण केले जाते. तसेच या काळात लग्नविवाहाचे देखील शुभ योगी आहेत.
तुळशी विवाह करायच्या अगोदर आपल्याला तुळशी वृंदावन भोवती सुंदर रांगोळीही काढून घ्यायची आहे. तसेच तुळशीचे वृंदावन सारवून आपल्याला स्वच्छ करायचं आहे. वृंदावनाला रंग लावून त्यावर स्वास्तिक काढायचं आहे. राधा दामोदर प्रसन्न असं आपल्याला त्यावर लिहायचं आहे. आणि वृंदावनातील तुळशीमध्ये आपल्याला जी वस्तू ठेवायची आहे ते म्हणजे चिंच आणि आवळा, ह्या दोन वस्तू आपल्याला आवर्जून तुळशी वृंदावनामध्ये ठेवायचे. तसेच ऊससुद्धा आपल्याला खोचून ठेवायचा आहे. ऊसाला वधूच्या मामाचा मान असतो. वृंदावनाभोवती मांडव घातला जातो. केळीचे गाभे, आंब्याचे डहाळ्या, टळे, फुलांच्या माळा वगैरे लावल्या जातात. त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी तुळशी वृंदावनाला सुद्धा सुंदर साडी, दागिने घालून नटवलं जातं. तर अशा रीतीने आपल्याला तुळशीला सजवून घ्यायचं आहे आणि शुभ मुहूर्तावर आपल्याला तुळशीचा विवाह जो आहे तो शालिग्रामशी करायचा आहे. जर पती पत्नीच्या नात्यामध्ये गोडवा नसेल, वारंवार भांडणं होत असेल, कलह होत असतील तर काय करायचं आहे, आज तुळशी विवाहाच्या दिवशी आपल्याला तुळशी मातेला लाल रंगाची ओढणीही अर्पण करायची आहे आणि पूजा झाल्यानंतर ही ओढणी एखाद्या सुहासिन महिलेला आपल्याला दान करायची. असं केल्याने वैवाहिक नात्यामध्ये गोडवा हा निर्माण होतो. तसेच जर तुमच्या घरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मकता असेल, वारंवार चिडचिड, भांडण, आजारपण येत असेल तर तुम्हाला काय करायचं, आजच्या दिवशी थोडंसं पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये थोडीशी तुळशीची पत्रही टाकायची आणि हे पाणी जे आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ती दूर होते आणि पती पत्नीमध्ये असणारे जे भांडण आहे ते सुद्धा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच तुळशी विवाह झाल्यानंतर आपल्याला आवर्जून तुळशीभोवती सात प्रदक्षिणा ह्या करायच्यात. प्रदक्षिणा करताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. तसेच तुळशीसमोर आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवासुद्धा प्रज्वलित करायचा आहे. यामुळे आपल्या वैवाहिक जीवनामध्ये आनंद हा टिकून राहतो. तसेच आजच्या दिवशी आपल्याला आवर्जून तुळशीला सौभाग्याच्या वस्तू ह्या अर्पण करायच्या. आता तुम्ही सौभाग्याच्या सोळा श्रृंगार संपूर्ण अर्पण करू शकतात किंवा तुम्ही टिकली, शेंदूर, बांगड्या, हिरव्या ज्या बांगड्या असतात त्या किंवा कोणत्याही सा सौभाग्याच्या वस्तू ह्या तुम्हाला आवर्जून तुळशी मातेला अर्पण करायच्या आहेत. यामुळे आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्तीही होत असते. तसेच आपल्याला आज जेव्हा आपण तुळशी पूजा करणार आहे, तुळशी विवाह करणार आहे, त्यावेळेस आपल्याला तुळशी मातेजवळ सात दिवे हे ठेवायचे. सात दिवे ठेवण्यामागे सुद्धा कारण आहेत, कारण जेव्हा लग्न होतं तेव्हा सात फेरे हे घेतले जातात, सात वचनंही दिली जातात.
त्याचप्रमाणे आपल्याला प्रत्येक दिवा ठेवताना आपल्या मनातली इच्छाही बोलायची. तुमची जी पण मनातली इच्छा असेल ती आपल्याला मनोभावे बोलायची आहे. असे हे दिवे तुळशी मातेजवळ लावल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही साक्षात श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करतात. तर आता तुळशी विवाह जर तुम्ही आज करणार असेल तर तुम्ही हा सर्व उपाय जे आहेत ते आजच्या आज करू शकतात किंवा तुम्ही पौर्णिमेपर्यंतसुद्धा हे उपाय जे आहेत ते करू शकतात. अतिशय साधे आणि सोपे उपाय आहेत, पण त्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की आपली किती कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.